हा, चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गेम खेळायचा आहे इडली, वडा, चहा आणि पोळी. ठीक आहे. तर इडली केल्यानंतर तुम्ही असं करायचं. इडली, इडली कशी करायची पोरावर घे थोडासा. इडली, वडा, चहा, पोळी. आता तुमचं सर्वांचं लक्ष कोणाकडे असलं पाहिजे? माझ्याकडे असलं पाहिजे. ठीक आहे. इडली, वडा, चहा, पोळी. आता मी ऍक्शन जरी चुकीची केली तरी पण ती ऍक्शन तुम्हाला बरोबर करायची आहे. ठीक आहे. तर मग सांगा, इडली कशी करसाल? वडा, व्हेरी गुड, चहा आणि पोळी. ठीक आहे. आता हा गेम खेळल्यानंतर आपल्याला याचा फायदा असा होणार आहे, याच्यामध्ये आपलं कॉन्सन्ट्रेशन, आपली कॉन्सन्ट्रेशनची पॉवर खूप जास्त वाढणार आहे. लक्षात आलं? लक्ष केंद्रित जी क्षमता असते, लक्ष केंद्रकाची क्षमता ही आपली वाढत असते या गेममुळे. लक्षात आलं? चला मग, इडली कशी? इडली, वडा, चहा, पोळी. Very good. Idli, vada, चहा, पोळी. गेम चुकीचा खेळायचा नाही. मी ऍक्शन जरी चुकीची केली तरी तुम्ही बरोबर करणार आहे. लक्षात आलं? इडली, वडा, चहा, वडा. किती जणांनी टाळ्या वाजवल्या? आता एवढे जण सगळे बाद झालेले आहेत गेम मधून. चला आता बाद झालेले बाजूला व्हा. ठीक आहे, समोर चला. ठीक आहे. आता आउट झालेले विद्यार्थी बाजूला गेले. चालू कर. आउट झालेले विद्यार्थी बाजूला गेले. आता किती राहिले? एक उदय आहे, वेदांत आहे, कार्तिक आहे, महेश राहिला, त्याच्यानंतर श्रावणी, विशाखा, अनुष्का आणि प्रतीक्षा, भक्ती आणि अंकिता एवढे विद्यार्थी राहिलेले आहेत. 3, 6 मुली आणि 4 मुलं असे 10 जण राहिलेले आहेत. ठीक आहे. तर चला मग आता इडली, वडा, चहा, वडा. टाळी कोण कोणाची वाजली? चला आउट चला. ठीक आहे. आता राहिले 4 मुलं आणि 3 मुली. ठीक आहे. सर्वांचं लक्ष माझ्याकडे असलं पाहिजे. उदय, इडली, वडा, चहा, पोळी. इडली, वडा, चहा, पोळी. इडली, चहा. चहा चुकीचा केला महेशनं, तो असा करून असा केला, चला आउट आहे. तुझा चुकला का? बरोबर आहे, बरोबर आहे. हा, इडली. आता 3 मुलं आणि 3 मुली. बघू आता आपण मुलं जिंकता का मुली जिंकतात. ठीक आहे, लक्षात आलं का? हो, आता मुलं जिंकता का मुली जिंकतात. आता इडली, वडा, चहा, वडा. इडली, चहा, वडा. चला 2 मुलं गेले, आता राहिल्या 3 मुली आणि 1 मुलगा. ठीक आहे. हा, चल आता समोर या चौघ पण असे उभे राहा.
इकडं समोर या अलीकडं. ठीक आहे, या पोरावर कॉन्सन्ट्रेशन करतो मी. घे इकडं. इकडं तिथून घे, तिथून. वडा, चहा, पोळी, इडली, चहा, वडा. वड्यावाले दोन जण आउट आहेत. चला आता श्रावणीसाठी आणि अंकितासाठी टाळ्या वाजवायच्या एकदा जोरात. दोघं जण आलेले. इडली, वडा, चहा, पोळी, इडली, पोळी, चहा, इडली, वडा, चहा, पोळी, इडली, वडा, चहा, वडा. श्रावणी बाद झालेली आहे आणि आजची विनर आहे अंकिता. तर अंकितासाठी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. ठीक आहे, हा, व्हेरी गुड. ठीक आहे.
चला येतो मी दप्तर नव्हतं आणला.
काय?
दप्तर नव्हतं आणला.